चालू प्रेझेंट. काळी मैना दिसते, किती पॉझिटिव्ह आहे. 3.5चा स्वर आहे त्याला. होईल का ना जाशील मरून. धीर धीर धीर, लोक तुला टाकतील पुरून. किती विश्वास आहे महाराज गाण्यात. घे ग प्रेम करून परमात्मा काय पेटती होय तू. काय गाणी महाराज, कुठल्या शब्दकोशात जाऊन शब्द हुडकत्या, इतकं अवघड. आता तुकाराम गाणं गाणं तरी सापडायचं नाही. अगं बाय अगं बाय अगं बाय, पुढं काय? 15 दिवस झालं एक गाणं ऐकते, अजून अर्थ कळला नाही. बदाम बदाम कचा बदाम कवा पकायचा आणि मसला गेला. कळलं तरी म्हणा, कळू तर द्या रे, म्हणताय ते कळू तर द्या. काय भावना आहे त्याच्यात, फिलिंग्स आहे, विश्वास आहे, धीर आहे. काय बरं चूक लेकराची नाही, इमानदारीने सांगा माय मावल्या, लेकरू रडायला लागल्यावर तुम्ही त्याच्या हातात हरिपाठ द्या का? माहिती आहे काय द्या? अजून तो आड घेऊन मोबाईल म्हणता, कसं करू गो तुमचं? तर woman is an ideal manager, म्हणजे it is correct ना की तुम्ही हे संस्कार लेकरांना देता. तुमच्या मोबाईलचा परिणाम बघायचा तुम्हाला? परिणाम ताट बसा रे, ताट बसा, ताट परत ताट बसा रे, पुढचे साईडचे ताट बसा, ताट बसा फक्त स्ट्रेट. हा माझ्याकडे बघा, लुक एट here. एखादा इंग्लिश मिडियमचा असेल तर धोबी का कुत्ता घरकान गाय काय आणि पटपट लक्ष द्या पुढे ना, तुम्ही पण लक्ष द्या, पटपट पटकन उत्तर द्यायचं सगळ्यांनी. काय चालू आहे? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? स्पीक लाऊडली. काय ऐकताय? काय ऐकताय? नशीब कीर्तन तरी म्हणले, दुसरं काही म्हणले नाही, त्यांना माहिती आहे चालू कीर्तन आहे. पण पटपट उत्तर द्या. या 2 महिन्यात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव काही जनरल, काही जीके बऱ्यांचा बट माइंड. पण पटपट हे जरा नवीन जरा जरा जुना सांगा. गेल्या 4 वर्षात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, पिक्चरचं नाव, सायरमध्ये हिरोचं नाव, हिरोईनचं नाव. किती गुणाशी आहेत महाराज. तुमचीच आहेत ना, तुमचीच आहेत ना? काय रत्न दिलं बाई गावाला. अगं बाई, माझा पिंट्या किती गुणाशी आहे महाराज, काय जनरल नॉलेज आहे बरंच. आई हे इतका ट्रेंड झाला, मलाही माहित नव्हतं, मला 2 दिवसापूर्वी कळालं महाराज. इन्स्टाचे रील्स असतात ना, कुठलेही गाणे फेकू शिवलंय. आता हे आवाज कोणाचा आहे कोणालाच माहिती नाही, तर काय सांगायचं आणि काय नाही. लोक काय उचलून कशात टाकतील याचा भरोसा. हा चला जागेवर या, पटकन पण पटपट. मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? काय स्वर आहे महाराज पोरांचा. जेव्हा बघती तू माझ्याकडे, माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आपल्या बाबाच्या गाडीचा हप्ता फिटू दे, फिटलं की फिरवू महाराज, परत टाकल्यात रे, टाकल्यात टाकल्यात, फिटलं की फिरवायचं महाराज. वो बुलाती है. ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? ही लेकरं उघडी उघडून अंधारात ठोकाय पाहिजे. त्यांना बाबुराव माहिती आहे, आमदार माहिती आहे, पण ज्ञानोबा चूक त्यांची नाही. हवे तया हे समजून घ्या. शुद्ध बीजापोटी फळे छत्रपती मासाहेबांच्याच पोटी जन्माला काय हवे? भोसल्यांचंच कुळ का, महाराष्ट्रच का, हिंदू धर्मच का? कारण आहे प्रारब्ध, कारण आहे कुळ. समजून घ्या. काय छत्रपती होते, काय मासाहेब होते महाराज. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाई. टाळ्या वाजवता रूप का माझ्यावर राजावर. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवायचा. आणि एवढं बोलून सुद्धा जे दोन चार वाजवीत नाहीत त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ती तलवार टाळी वाजवणार. वाजवा! राजाचं गुणगान गायचं माझं सोपं नाहीये. टाळी कशासाठी वाजवायची? अरे आठवा, 350 वर्षापूर्वीचा काळ आठवा. डोळ्यात एकच तुमच्या आई बहिणींची आबरू लुटली आहे. मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. काय एवढ्या थाटात बसताय? मान वर करायची हिंमत कुणाची नव्हती. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर खया खया नाचत होता. गाढवापेक्षा, डुकरापेक्षा बेकार अवस्था माणसांची होती.
स्वराज्य घडवायचं स्वप्न आहे माझ्या आई साहेबांचं. स्वराज्य बाबा ही स्त्रींची इच्छा. छत्रपतींचा वय वर्ष 5, गावात तमाशाचा तंबू आला. राजांनी विचारलं, आई साहेब हे काय? 5 वर्षाच्या निरागस लेकाला माझी माई सांगते, बाळ राजा राजा व्हायचंय तुम्हाला, बाळ राजा राजा व्हायचंय तुम्हाला, बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचाय तुम्हाला. या कुळात जन्मालेले छत्रपती आहेत. छत्रपतींच्या वय वर्ष 15, स्वराज्याचा बागडोर मासाहेबांनी हातात दिलाय. पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची रक्त सांडून शपथ घेतली. काय वय, मुठभर मावळे हातात, बाजी मुळा बाजी तानाजी यसाजी सूर्याजी कोंडाजी फुलाजी फर्जंद बहिर्जी मोरे घोरपडे मोहिते निंबाळकर कवडे दुबे बांधलकर. काय होणार नाही एवढ्यांनी? अरे जिद्द आहे ना मोठी, पराकाष्ठा आहे. एक मावळा हजार मावळा इतका दम घेऊन जातो. वय वर्ष 17 आहे छत्रपतींचं. काय चालतं 17व्या वर्षी? माझ्या राजानं पहिला किल्ला जिंकलाय वयाच्या 17व्या वर्षी तोरणा. खंबीरपणे आई पाठीशी उभा आहे. भ्याड करून पळून जाणारा पोरगा तिने जन्माला घातला. वाघासारखा एकट्या खोड्या करणारा नाही, समाजाला जगवणारा पोरगा जन्माला घातला. कधीतरी इतिहास ऐका. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीना दुबळ्यांना नव्हता होवाली. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीना दुबळ्यांना नव्हता होवाली. होती जिजाईनं संत झालं शिवकांत संत, होती जिजाईनं संत झाला शिवांत संताचा तुळशी समाज झाला. काय काय माणसं म्हणतात लयच उतू येते ग, भांडवल करते काय? फक्त जाणीव आहे. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषधही तीच, नशाही तीच आहे. का तर जाणीव आहे. आज जर छत्रपती नसताना काय एवढ्या दणक्यात तुम्ही बसता आणि काय एवढ्या थाटात मी कीर्तन करते. हे कीर्तन करायला आणि ऐकायला सुद्धा परवानगी घ्यावी लागली असती. कशी माहित आहे? जहापना हम थोड़ा कीर्तन करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. म्हणून आहे मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा मानाचा, मानाचा, मानाचा जिजाईला.
धन्य धन्य आई शिवरायांची जिजाई, पूजित भारत सारा. मुजरा मानाचा मानाचा तीर जाईना, मानाचा तीर जाईना. दोन छत्रपती जिने घडवले, काय कूस असेल त्या आई साहेबांची. आम्हाला टाळ्या वाजवायचा आणि जय म्हणायचा कटाळा आहे, घरी जाऊन पिटवून घ्या. खरंय म्हणा, मी पण कुणाला एवढा जीव तोडून इतिहास सांगायला लागले. 500 हजारावर मतदान करणाऱ्या आपल्या जाती, आपल्याला इतिहास कळणार आहे का? आपलं कसं, माझी गाडी माझी माडी माझी दाढी माझी बॉडी माझ्याच बायकोची गोलगोल साडी, बस. तुझी दाढी जळवती पण माझी पिढी पेटू दे, अशातल्या जाती आपण. आपल्याला इतिहास कळणार आहे का? आमचं फक्त आमचं ढेरगं भरलं, विषय संपला. कशाला कुणाचं काय. अरे कधी कधी जे आपल्यासाठी मेले ना ते बिचारे वर बसून विचार करत असतील. यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो कोणासाठी आम्ही? ह्या बिनकदर लोकांसाठी. हे बदला भल्या भल्या साहेबांची लाचारी करताय आणि देशाचा धर्माचा विषय आला की शेपूट लावून पळून जाता. लाचारी करताना झेंडी घेऊन फिरताना बरं काही वाटत नाही. साहेब माझा बाप आहे, तुझा पेटीव मग. डीपी साहेबांचे, फोटो साहेबांचे, असं काय नाही, क्वार्टरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब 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 फिकर आहे का? बरोबर बघा, तळवे चाटता.
कुठल्या मातीत जन्माला आलाय, काय वागताय? तुम्हाला जर कोण म्हणलं ना धर्म बदल तुला सरपंच करतो, आपण धर्म बदलून वाचाल, पण वाचाल. राजकारण करा पण निष्ठावंत करा, मावळ्यांसारखं करा. कार्यकर्ते व्हा पण मावळ्यांसारखे व्हा. अरे छत्रपती शिवरायांचा साधा सुद्धा मावळा युद्धात दोन्ही हात केले, मावळा घरी बसला. मावळा घरी बसलाय कळताच राजे भेटायला आले. राजे भेटायला आलेले बघताच मावळ्याच्या डोळ्यात पाणी आलं, मावळा डसा डसा रडायला लागला. राजे किंचाळले, लाज वाटत नाही? अरे हर हर मध्ये घोषणा करत या मातीसाठी लढणार अशी शपथ घेतली होतीस, हात केले मग रडतोस? मावळ्यानं उत्तर दिलं, नाही राजा, हात केला मग रडणार यातलं ज्ञान आहे राजा, मी रडतो त्याचं कारण आहे, आज माझ्या झोपीत माझा राजा माझा बाप शिवबा आलाय, पण त्याला मुजरा करायला या दुर्गड्याकडे हात शिल्लक नाही. या खात्रीला डोळ्यात पाणी येतं राजा. निष्ठा आहे. पैशाच्या आणि प्रसिद्धीच्या पाठीशी लागणारी माणसं नव्हती त्या काळात. म्हणून सांगते, निष्ठावंत व्हा. कामयाब वो नहीं होते जिनके सपने बड़े होते हैं, कामयाब वो नहीं होते जिनके सपने बड़े होते हैं, कामयाब वो होते हैं जो अपने सपनों पे आड़े होते हैं. जिद्द ठेवा, भगवंत तुमच्या पाठीशी आहे. पोरांना तुम्ही फार कष्ट करताय, पण चुकताय कुठं माहित आहे का? तुमच्याकडे धीर नाही आहे. एक पोरगा एसटीत चढला, कंडक्टरला म्हणला 2 तिकीट द्या. कंडक्टर म्हणला साहेब एकटी दिसताय, तिकीट 2. पोरगा म्हणला एक हरवलं तर ऑप्शन, एमपीसीला युपीसी ऑप्शन, युपीसीला ग्रॅज्युएशन ऑप्शन, ग्रॅज्युएशनला पुन्हा काहीतरी ऑप्शन, हा कोर्स तो कोर्स, किती कराल रे? एक स्टेबलपणे करा ना. कंडक्टर बी लय हुशार होता. कंडक्टर म्हणला दुसरं तिकीट हरवलं तर? पोरगा म्हणला माझ्याकडे एसटीचा पास आहे. मग तू काय डोक्यात पडला काय? तुझ्याकडे जर एसटीचा पास आहे, तिकीट घ्यायची तुला गरज? मी कीर्तनकार आहे म्हणून तुम्ही कीर्तनकार होऊ शकत नाही. तुम्ही शेतकरी आहे, मी ते होऊ शकत नाही. प्रत्येकामध्ये एक वेगळी कला आहे, वेगळा गुण आहे, जिद्दीने तो पुढे घेतला पाहिजे. एखाद्याला चित्रकला चांगलं जाते, एखादं सिंगिंग चांगलं आहे, एखाद्याचं डान्सिंग चांगलं आहे, एखाद्याकडे बौद्धिक दृष्टिकोन चांगला आहे, एखाद्याकडे सेन्स चांगले आहे. ते वापरा की रे, संगत करा. पण तुम्हाला सांगू, तुम्ही मित्राच्या नादाने सायन्स घेता, मित्राच्या नादाने आर्ट घेताय, कितपत योग्य आहे? माझा मित्र त्याच्यात आहे, मग कसं रे? त्याचं तुझं डोकं सेम आहे का? असं नसतं. लेखनाच्या संगे हिरा तो बंगला. संगत चांगल्याची पाहिजे रे. आणि परिसाच्या संगतीने लोखंडही सोन्याचं होतं.
संगत संतन की लागे रे, तेरी अच्छी.